बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11NEWSवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
असं आहे की पंतप्रधान जे पद असतं त्यांनी त्यांचा गरिमा जपण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. या पूर्वीचे पंतप्रधान जे झाले त्यांनी एका निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये सहा महिन्यामध्ये जास्तीत जास्त तीन सभा एका वेळेस दिसत आहेत फक्त. आता माननीय पंतप्रधान तीन सभा दिवसाला घेत आहेत Maharashtra मध्ये. पाच फेजमध्ये निवडणूक घेतली गेली. Maharashtra त्यांना अवघड आहेच, पण Maharashtra च फक्त सत्ताधाऱ्यांना अवघड नाही तर देश सुद्धा अवघड आहे. मला असं वाटतं की योग्य निर्णय जनता देईल.
एकंदरीत राज्यात किती सीटं येतील महाविकास आघाडीची?
महाविकास आघाडी काही असलं तरी आम्ही आता चाळीस पार करणार आहोत ही वस्तू. त्यांनी त्यांनी पंचेचाळीस सांगितलं हे बरं आहे, अठ्ठेचाळीस पेक्षा जास्त सांगितलं नाही. नाही नाही काय वक्तव्य मी ऐकलेलं नसल्यामुळं न बोललेलं बरं.